अरे धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो. अरे माफी मागा, माफी मागा, अरे माफी मागा, माफी मागा, अरे माफी मागा, माफी मागा, माफी मागा, माफी मागा. रुपाली ताई तुम आगे बढ़ो, अरे रुपाली ताई साकरकर तुम आगे बढ़ो. नारी के सम्मान में, अरे नारी के सम्मान में, गिरीश, अरे गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो, नारी के सम्मान में. रूपाली साकरकर तुम आगे बढ़ो, रूपाली ताई तुम आगे बढ़ो, रूपाली ताई तुम संघर्ष करो. माफी मागा, माफी मागा, अरे माफी मांगो, माफी मांगो. नारी के सम्मान में, नारी के सम्मान में, नारी के सम्मान में.
एकनाथ खडसेच्या प्रतिमेला तुम्ही आता घेऊन सर्व महिला जमलेल्या आहेत, नेमकं काय म्हणणं आहे तुमचं?
एकनाथराव खडसे यांनी धरणगाव येथे पत्रकारांना सांगितले की रुपालीताई चाकणकर ज्या आहे महिला आयोगाच्या अध्यक्ष, त्या चेताळल्या आहे. तर तो म- चाकणकरांचं जे महिला आयोगाचं पद आहे ते एक सन्मानाचं पद आहे आणि एका सन्मानाच्या पदाला जर कोणी व्यक्ती असं बो बोलून घेत असेल तर कोणत्याही महिला खपून घेणार नाही. यासाठी आम्ही सर्व महायुतीच्या महिला मैदानात उतरलेलो आहे. नाथाभाऊंनी अ, चाकणकरांची माफी मागावी असं आमचं मागणं आहे. आणि हे सन्मानाचं पद जेव्हा सगळ्या महिलांच्या अन्यायासाठी त्या लढतात आणि त्यांनाच जर असं बोलल्या गेलं तर आमच्या साधारण महिलेचं काय आहे? म्हणून आम्ही आज सर्व महिला, सर्व महायुतीच्या महिला आम्ही मैदानात उतरलेला आहे. नाथाभाऊंनी चाकणकरांची माफी मागावी, बस एवढंच आमचं मागं आहे. आम्ही नाथाभाऊंच्या या वक्तव्याचा निषेध करत आहोत.